प्राचीन काळापासून शक्तीच्या उपासनेला आपल्या संस्कृतीत प्रचंड महत्त्व आहे. शक्ती ही मानवाला प्रेरणा, सामर्थ्य आणि सकारात्मक ऊर्जा देणारी शक्ती आहे. नवरात्रोत्सव म्हणजे देवीच्या नऊ रूपांचा उत्सव, ज्यामध्ये प्रत्येक दिवस एका वेगळ्या रूपाला समर्पित आहे. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होतो. पूर्वी घरोघरी घटस्थापना व्हायची, पण आता सार्वजनिक स्वरूपातही हा उत्सव भव्य प्रमाणात साजरा होतो. रंगीबेरंगी सजावट, भव्य मूर्ती आणि मंदिरांमधील दर्शनाची रांग यामुळे नवरात्रीचा उत्साह द्विगुणित होतो. विशेषतः महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठे माहूर, तुळजापूर, कोल्हापूर आणि सप्तशृंगी यांचं धार्मिक महत्त्व आणि ऐतिहासिक महत्त्व अपार आहे. ही शक्तिपीठे ओमकाराचे सगुण रूप मानले जातात, जिथे अ, उ, म आणि अर्धमात्रा यांचं प्रतीक म्हणून देवीची उपासना होते. चला तर मग जाणून घेऊयात या साडेतीन शक्तिपीठांचा इतिहास, पौराणिक कथा आणि धार्मिक महत्त्व नेमकं काय आहे. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. संपूर्ण भारतामध्ये देवीची वेगवेगळी शक्तिस्थळं आहेत. महाराष्ट्रात आदिमाया शक्तीची साडेतीन शक्तिपीठं आहेत. कोल्हापूरची महालक्ष्मी माता, माहूरची रेणुका माता, तुळजापूरची भवानी माता आणि नाशिकची saptashrungi mata यांना साडेतीन शक्तिपीठे म्हणून संबोधलं जातं. पहिलं आहे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्याला अंबाबाईचं देऊळ म्हणतात. हे भारतातील 108 शक्तिपीठांपैकी आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिराचा इतिहास शिलाहार राजवंशापर्यंत जातो. काही संशोधकांच्या मते हे मंदिर कराडच्या सिंधवंशी राजाने, तर काहींच्या मते 7व्या शतकात चालुक्य राजा कर्णदेव याने बांधले. मंदिरातील महालक्ष्मीची दगडी मूर्ती भव्य आहे आणि घाटी दरवाजा, गरुड मंडप यांसारख्या सुंदर नक्षीकामांनी मंदिराची शोभा वाढते. नवरात्रीत इथं चांदीच्या प्रतिमेची पूजा होते आणि भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी येते. दुसरा आहे माहूर येथील रेणुका देवी मंदिर. हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक जागृत पीठ आहे. रेणुका देवी ही परशुरामांची माता म्हणून प्रसिद्ध आहे आणि अनेक महाराष्ट्रीयन कुटुंबांची कुलदेवता आहे. माहूरगडावर रेणुका देवी, दत्तात्रय आणि परशुराम यांची प्राचीन मंदिर आहेत. असं मानलं जातं की 13व्या शतकात यादवकालीन राजाने हे मंदिर बांधले. माहूरला मातापूर असंही म्हणतात, कारण परशुरामाला इथं मातेचं दर्शन झालं. येथील तांदळारूपी मुखाची पूजा विशेष आहे आणि जवळच रामगड किल्ला आणि कोरीव गुहा पर्यटकांचं आकर्षण आहे. तिसरा आहे तुळजापूरची तुळजाभवानी. ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आराध्य देवता म्हणून ती प्रसिद्ध आहे. हे मंदिर राष्ट्रकूट किंवा यादवकालीन असावं असं पुरातत्व शास्त्रज्ञांचं मत आहे.
मंदिराचा काही भाग हेमाडपती शैलीत बांधलेला आहे. तुळजापूरला नवरात्रीचा उत्सव तब्बल 21 दिवस साजरा होतो. इथलं कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर आणि मातंगी मंदिर भाविकांना आकर्षित करतात. विविध जाती पंथांचे लोक इथं दर्शनासाठी येतात. आणि चौथा आहे सप्तशृंगी. हे साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ आहे. इथली सप्तशृंगी देवीला महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांचं ओमकार रूप मानलं जातं. सह्याद्रीच्या 7 शिखरांमुळे या ठिकाणाला सप्तशृंगगड म्हणतात. देवीची 18 हातांची भव्य मूर्ती आणि नवरात्रीतील यात्रा इथलं खास वैशिष्ट्य आहे. इथं शुंभ, निशुंभ आणि महिषासुराचा नाश करून देवीने तप केलं अशी आख्यायिका आहे. सूर्यकुंड, जलगुंफा आणि मार्कंडेय ऋषींचा मठ येथील अन्य पवित्र स्थळ आहेत. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा होते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांड, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. पहिल्या दिवशी घटस्थापना होते आणि विजयादशमीने उत्सवाची सांगता होते. मग या कालरात्रीत तुम्ही कोणत्या शक्तिपीठाला भेट देणार? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.